ग्रामीण हॉस्पिटल सिव्हिलमध्ये आहेत सध्या. एक मुलगा बर्न झाला आहे. हे लांबतरे डॉक्टर आहेत. यांना ब्रदरनी 5 वाजून 41 मिनिटांनी कॉल केला आहे. आत्ता जवळपास 6:30 होत आहेत. हे आत्ता बाहेर आलेत. माझा मुलगा जवळपास एक तास झालं बर्न झालेला आहे. मला फक्त यांच्याकडून ॲडवाईसची गरज होती. ब्रदरने यांना फोन केल्यानंतर सुरुवातीला थोडं मेडिसिन द्यायला सांगितले यांनी पेस्टमध्ये. परत यांनी मुलाला ब्रदरने अर्धा पाऊण तासानं फोन केल्यानंतर तिथूनच त्यांनी यांना एक सिरप द्या म्हटले. यांच्याकडे सिरप उपलब्ध नाही आहे. आपण बाहेर मेडिकलमध्ये गेलो. बाहेर मेडिकलमध्ये गेल्यानंतरही तिथंही सिरप नव्हतं. दोन ठिकाणी यांचं सिरप एका विशिष्ट मेडिकलमध्येच भेटतंय, ते मेडिकल बंद आहे. बाकीच्या दोन तीन मेडिकलला नावं सांगितले, ते सिरप भेटलं नाही. आणि महोदय आत्ता आले आहेत, बघूया. साहेब, काय टायमिंग असतो तुमचा एमर्जन्सी हॉस्पिटलचा? तुमचा टायमिंग काय असतो? 8 तास, 4 तास, 5 तास, 3 तास किंवा 24 तास?
24 तास.
24 तास साहेब आहेत. तुम्हाला एक दीड तास झाला फोन करून. ब्रदरनी फोन केलता. ब्रदर, तुम्ही फोन केलता साहेबाला? लाईव्ह लांबपर्यंत जाते व्हिडिओ. फोन केलता? हा माझा पाठीमाग मुलगा आहे, तुम्ही बघू शकता. एमर्जन्सी, मला फक्त ॲडवाईस पाहिजे यांचा. आपण तेरमध्ये ग्रामीण रुग्णालयाबद्दल बरंचसं काही ऐकलं होतं. प्रत्यक्षात थोडं काही गोष्टी घडत असतात म्हणून आपण दुर्लक्ष केलं. मात्र अनुभव पण येत गेल्यानंतर आपण अशा पद्धतीने शेअर करतोय. साहेब एक दीड तासानंतर आलेत. बघूया साहेब काय म्हणतात. साहेबांनी फक्त काय करणं गरजेचं होतं? बर्न झालं, एमर्जन्सी पेशंट आहे, यांनी कमीत कमी आपल्याला ट्रीट करणं गरजेचं होतं. यांच्याकडे फॅसिलिटी उपलब्ध नसतील, यांनी आपल्याला रेफर केलं असतं तरी चाललं असतं. मात्र त्या ब्रदर भैयानं त्याची सेवा पूर्ण केली, त्याची ड्युटी कंप्लीट केली की त्यांना साहेबाला फोन केला. मात्र साहेब पाऊण दीड तासानं आलेत. आमचं त्यांनी येण्याबद्दल पण तक्रार नाही आहे, पण कमीत कमी पेशंट बर्न आहे म्हटल्यानंतर, एमर्जन्सी आहे म्हटल्यानंतर किती बर्न आहे, किती टक्के बर्न आहे आणि मग त्यासाठी आपल्याला रेफर करायचं की आपण सिव्हिललाच ठेवायचं, अशा प्रकारच्या गायडन्सची मला आवश्यकता होती. मात्र साहेबाची वाट बघून बघून नाईलाजास्तव आपल्याला हे करावं लागले. बघूया साहेब काय म्हणतात. साहेब, दीड तास उशीर आले तुम्ही, काय म्हणतात? 7,500 फॉलोअर्स बघत आहेत, काय म्हणणं आहे सांगा.
झाला थोडा उशीर माझ्याकडून.
थोडा नाही सर, दीड तास उशीर झाला. एमर्जन्सीमध्ये मला सांगा, एखादा स्नेक बाईट असताना तुम्ही दीड तास उशीर केला असता, त्या माणसाचा जीव तुम्ही भरून दिला असता का सांगा. आज हा मुलगा या ठिकाणी दीड तास झाला अशा पद्धतीने रडतोय. मला तुमच्याकडून अपेक्षा काय? जर तो मुलगा डॉक्टरचं काम करत असता तर तो डॉक्टरच झाला असता, त्याला ब्रदर होण्याची गरज नसती. तुम्ही दीड तास लेट आलेत. मला सांगा, म्हणजे ही अवस्था आहे आमच्या हॉस्पिटलची. दीड दीड लाख रुपयापर्यंत पेमेंट आहे तुम्हाला, झोपण्यासाठी नाहीत साहेब, लक्षात ठेवा.
काय करायचंय तुम्हाला? वर्क मेहनत तर काही करायची नाही साहेब, लक्षात घ्या. काय करायचं? गोळ्या औषध द्यायचे, चेकआउट करायचंय, तपासायचं लोकांना, हाच विषय आहे. तुम्ही तुमची ओके, ठीक आहे, असू द्या की साहेबाला कळू दे ना, लोकांनाही कळू दे की आमचं काय चाललंय इथं. ठीक आहे, आपण तर जाणारच आहेत, साहेबांनी करतील ना त्याने आले साहेब. करा साहेब, तुमची ट्रीटमेंट चालू ठेवा, काय करायचं बघा.
ए कोकरा बघ.
नाही, ऐका ना, आपण त्याला आपल्याला काही करायचं असतं, आपल्याला त्याला काही करायचं असतं तर आपण इथं आणलंच नसतं ना. आपल्याला त्याला काही होत नाही, आपल्याला माहिती नाही म्हणून डॉक्टरकडे घेऊन आलो. आता डॉक्टर सांगतील ना काहीतरी. आता यांची ट्रीटमेंट चालू आहे. आता इथून ते विचार करणार काय करायचं काय नाही. दीड तासापूर्वी आले असते तर कदाचित म्हटले असते गाडी घेऊन रेफर करा, तुम्ही उस्मानाबादला जा, प्रायव्हेटला जा, नाही सिव्हिलला जा, नाही ह्या गोळ्या आपल्याकडे उपलब्ध नाहीत, हे औषध आपल्याकडे उपलब्ध नाही, हे औषध आणा, ते औषध आणा. आता इथून चालू आहे यांचं सगळं. साहेब, काय करायचं? रेफर करायचं का तुमच्याकडे आहे याच्याकडे काही? रेफर करणार आता दीड तासानंतर. कदाचित हेच तुम्ही दीड तासापूर्वी सांगितलं असतं तर माझा मुलगा धाराशिवला जाऊन तिथं कुठं तरी त्याच्या पेन कमी झाल्या असत्या. मग याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे सांगा, ऐकू द्या लोकांनी थोडंसं. का असं करताय तुम्ही? तुम्ही एक्सपिरियन्स भरपूर दिसते साहेब, तुम्ही नवीन आहेत मान्य आहे, अनुभव भरपूर दिसतंय तुमचा. मग असं दुर्लक्ष का करावं सांगा, तुम्ही सांगा साहेब. बरं, तुम्हाला इंटिमेशन दिलंय, ब्रदरनं ब्रदरची ड्युटी कंप्लीट केली आहे, कॉल केलाय तुम्हाला, तुम्ही कॉल केल्यानंतर सुद्धा उपलब्ध नाही झाले. नाही म्हणजे असं करून कसं जमेल सांगा ना, तुम्ही बोला, काहीतरी बोला की. पहिला जर दिवस असला साहेब, इथला पहिला दिवस आहे तुमचा ना, याच्या अगोदर तुम्ही अशाच ड्युट्या केल्यात का मग? यापूर्वी तुम्ही ड्युटी नाही केली कुठंच का? असं म्हणूया की नवीन जॉईनिंग आहे तुमची, माहितीच नाही, असं बी नाही आहे. काय करता, रेफर करू? तुमच्याकडे गाडी आहे का माझी गाडी बोलू? बोलवा मग आता. आता इथून पुढे ड्रायव्हरला बोलवायचं का? बघा बघा, येतच का? एक तास लागत असला तर माझी गाडी बोलवतो, तसं बी सांगा काय असलं तर. ड्रायव्हर उपलब्ध आहेत का, नेतात का व्यवस्थित? नाही मग आमची गाडी दुसरी प्रायव्हेट करून जाईन आम्ही.